महाराष्ट्राचा पॅटर्न वापरला गेला आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळात महाराष्ट्र पॅटर्न काय करावा लागतो?
महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे काय? महाराष्ट्र विकासाचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र जनतेच्या हिताचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींचा पॅटर्न राबवतोय. खरं म्हणजे दिल्लीच्या मतदारांना मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत, अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी सगळ्यात आधी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे ये मोदीजी की गॅरंटी का कमाल है असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ते जे बोलतात ते करून दाखवतात आणि म्हणून त्यांच्या गॅरंटीवर दिल्लीकरांनी विश्वास ठेवला. कारण आतापर्यंतच्या महाविकास आघाडी किंबहुना इंडिया अलायन्स यांनी ज्या ज्या घोषणा केल्या, ज्या ज्या गॅरंटी दिल्या त्या सगळ्या फेल झाल्या, पण मोदीजींची गॅरंटी कधीच फेल होत नाही हे दिल्लीकरांना त्यावर विश्वास होता. आणि म्हणून 27 वर्षानंतर भाजपा आणि NDAचं सरकार आज दिल्लीमध्ये आलेलं आहे. खरं म्हणजे हा मोठा विजय आहे. आणि मी एवढं हेही सांगेन की गेल्या अनेक वर्ष, 10 वर्षाचं जे दिल्लीकरांवर जे संकट होतं आपचं, ते दूर झालेलं आहे. आणि 10 वर्षाचं जे दिल्लीकरांवर आपदा होती, आपदा म्हणजे ती मतदारांनी दूर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये देखील संविधान, लोकशाहीचा खून, मतदान, EVM या सगळ्यावर आरोप झाले, परंतु हा खोटा फेक नॅरेटिव्ह पसरवणारा काँग्रेस असेल, आप असेल, यांना जनतेने चारी मुंड्या चीत केलं आणि भारतीय जनता पक्षाला ऐतिहासिक असा विजय मिळवून दिला. खोटेपणा हरला आणि खरेपणाला लोकांनी स्वीकारलं. खरं म्हणजे अरविंद केजरीवाल हे अण्णा हजारेजींच्या बरोबर भ्रष्टाचार विरोधामध्ये त्यांनी लढाई केली, पारदर्शकता ते इन्कम टॅक्स फ्री केलं, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, महिलांसाठी योजना केल्या, युवकांसाठी रोजगार केल्या, पायाभूत सुविधांसाठी पैसे ठेवले. हे सगळं जे आहे हे सगळं देखील या निवडणुकीमध्ये लोकांनी स्वीकारलं, त्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून हा एवढा मोठा दैदिप्यमान विजय या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळालाय. मी मोदीजींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आता दिल्लीकरांवरचं आपदा टळली, संकट टळलं, आता डबल इंजिन सरकार म्हणून दिल्लीचा विकास होईल आणि दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि ही राजधानी कशा प्रकारे राजधानी असली पाहिजे हे खऱ्या अर्थाने आता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली डबल इंजिनचं सरकार काम करेल आणि लोकांना मोठमोठ्या सुविधा मिळतील, लोकांचं जीवनमान बदलेल, लोकांच्या आयुष्यामध्ये विकासाची गंगा येईल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिल्लीचा विकास होईल.
विरोधकांकडनं ईव्हीएमवरती पुन्हा संशय व्यक्त केला जातो.
आता एकत्र काम करण्यासाठी नव्याने विचार करावा लागेल. आता इंडिया अलायन्सच आता म्हणायला लागले, एकत्र विचार करण्यासाठी म्हणजे काँग्रेस आणि आप एकत्र मला वाटतं वेगवेगळे.
नाही, एकत्र ते खुर्चीसाठी येतात, सगळे खुर्ची मिळवण्यासाठी येतात, जनतेच्या भल्यासाठी येत नाहीत. जनतेचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास त्यांच्या डोक्यात नसतो. स्वतःचा विकास कसा होईल, खुर्ची मला कशी मिळेल, या खुर्चीच्या मोहामध्ये आणि ते सगळे एकत्र येत असतात. त्यामुळे स्वार्थी भावनेने मला काहीतरी मिळेल या भावनेने आलेले लोक कधी एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र निवडणुका जिंकू शकत नाही. ही विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे मोदी साहेब या पुढच्या निवडणुका ज्या ज्या लागतील तिथं असेच रिझल्ट येतील.
पुन्हा ईव्हीएम वरती खापर पडले विरोधकांनी, ईव्हीएम वरती बोलतो.
जेव्हा ईव्हीएम कर्नाटकमध्ये त्यांना विजय मिळाला तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, तेलंगणात त्यांना विजय मिळाला ईव्हीएम चांगलं होतं, लोकसभेत त्यांच्या 30 जागा मिळाल्या तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं. जसं विधानसभेमध्ये त्यांचा चोपडा साफ झाला तसं ईव्हीएमवर खापर फोडलं, मतदार याद्यांवर खापर फोडलं, निवडणूक आयोगावर खापर फोडलं, अगदी न्यायालयावर देखील खापर फोडलं. त्यामुळे हे त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ती आता सगळ्या जनतेला माहीत झालेली आहे. हा विजय जो आहे हा विजय खऱ्या अर्थाने लोकांनी जे आदरणीय अण्णा हजारे साहेबांचा हात सोडून, साथ सोडून भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणारे, भ्रष्टाचाराला ज्यांनी कवटाळलं, आणि म्हणून या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जनता लढली आणि हा विजय त्यांना प्राप्त झालेला आहे.
महाराष्ट्राचा पॅटर्न वापरला गेला का वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्र पॅटर्न करायला लागले?
महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे काय? महाराष्ट्र विकासाचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र जनतेच्या हिताचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींचा पॅटर्न राबवतोय, लाडक्या भावांचा राबवतोय, लाडक्या शेतकऱ्यांचा राबवतोय, लाडक्या ज्येष्ठांचा राबवतोय आणि संपूर्ण या महाराष्ट्रातल्या मतदारांच्या किंवा महाराष्ट्राच्या विकासाचा पॅटर्न राबवतोय. त्यामुळे लोकांना काय पाहिजे? विकास पाहिजे. आणि म्हणून विकसित भारत हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वप्न आहे. ते महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या विजयानंतर त्याची सुरुवात झालेली आहे. आम आदमी के 15 लोग हमारे शिवसेना में धनुष्यबाण पे चुनाव लड़ना चाहते थे, वो संपर्क में थे, लेकिन भारतीय जनता पार्टी और शिवसेना की आइडियोलॉजी, विचारधारा एक है, इसलिए मतों का विभाजन ना हो, इसलिए हमने कोई कैंडिडेट वहां खड़ा नहीं किया और भारतीय जनता पार्टी को शिवसेना का पूरा समर्थन हमारे शिवसेना ने दिया।
तो महाराष्ट्र में जिस तरह ईवीएम को लेकर छेड़छाड़ की गई, ऐसा आरोप अपोजिशन लगा रहा है, वही पैटर्न उन्होंने दिल्ली में यूज किया, ऐसा उनका कहना है 39 लाख वोट्स को लेकर।
देखिए, ये तो दोगली राजनीति है. जैसे कर्नाटक में वो जीतते हैं तो कहते हैं ईवीएम ठीक है, तेलंगाना में जब जीतते हैं तो कहते हैं ईवीएम ठीक है. हाल ही में हुए लोकसभा चुनाव में 30 सीट उनको मिली, तब उन्होंने कहा ईवीएम बराबर है. जब हार गए तो ईवीएम खराब, चुनाव आयोग खराब, कोर्ट को भी आरोप लगाते हैं और अभी तो मतदार यादी जो है, वोटर लिस्ट, उसके ऊपर भी आक्षेप लिया है. तो जब हारते हैं सब एक कारण ढूंढते हैं, लेकिन ये जीत जो है ये जनता का अपमान भी है. जो लोगों ने वोट किया है उनका भी अपमान करते हैं. इसलिए ये ऐसे ही करते रहेंगे अपमान लोगों का ये लोकशाही में, तो आने वाले हर चुनाव में उनको यही सबक जनता सिखाएगी.
सर, दिल्ली या कांग्रेस की राजधानी मानी जाती है गांधी परिवार की, उस तरीके से कोई भी कैंडिडेट उनका जीता नहीं है, क्योंकि अनेक वर्षों देखा जाए तो वहाँ पर कांग्रेस की सत्ता है करती थी दिल्ली में, लेकिन अब एक भी कैंडिडेट जीता नहीं है।
ये तो 3 बार हुआ है, एक भी कैंडिडेट नहीं जीतने का हैट्रिक मारा है उन्होंने.
तो उनका जो प्रवास है, उनकी प्रगति है, जीरो से जीरो तक है। अब उन्होंने क्यों आरोप लगाना चाहिए? जनता जनार्दन ने जो मैंडेट दिया है उसको कबूल करना चाहिए, इतना ही मैं कहूंगा। और फिर एक बार आदरणीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत अभिनंदन करूंगा।
तो कांग्रेस की वजह से इंडिया अलायंस का बेड़ा गर्क हुआ है, जिस तरीके से कांग्रेस की वजह से इंडिया अलायंस का जो बेड़ा गर्क हुआ है कांग्रेस की वजह से हुआ है, किस तरीके से देखते हो सर, क्योंकि वो एकजुट नहीं रह पाए?
हाँ, अभी देखिए, जो स्वार्थ भाव से सब इकट्ठा हुए हैं, कुर्सी की लालसा में आए हुए हैं और मोदी जी का द्वेष दिल में, मोदी जी हटाओ, मोदी जी हटाओ, जितना द्वेष करेंगे मोदी जी का उतना जनता मोदी जी के साथ आएगी। और इसलिए ये स्वार्थ के लिए इकट्ठा हुए हैं। मोदी जी देश को विकास का एजेंडा लेकर आगे बढ़ रहे हैं, तो स्वार्थ के वजह से आगे एक साथ होने वाले आने वाले लोगों को कभी भी जनता माफ नहीं करती।
महाराष्ट्र
दिल्ली की महिलाओं को जो है 2500 का महीना मिलेगा,
जिस तरीके से आपका दिल्ली दौरा शुरू है, वहीं उद्धव ठाकरे ने कहा है कि एमपी और एमएलए हमारे घर फूटे तो हम आर पार की लड़ाई करेंगे, किस तरीके से देखते हो सर आपको?
सर भी फोड़ेंगे इसलिए कहा है।
क्यों हम फोड़ेंगे किसको, क्यों हम तोड़ेंगे? उन्होंने उनके आदमी को संभाल कर रखना है ना, उनके कार्यकर्ता, उनके पदाधिकारी, उनको संभालने का काम किसका है? उनका है। वो उसमें फेल हो गए, ये उनका फेल्योर है। तो अपना फेल्योर दूसरे के माथे पे ठोकने का काम वो कर रहे हैं। तो मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगा, ये लोकशाही है, उन्होंने सोचना चाहिए। हर पदाधिकारी, वो विधायक हो और कोई हो, नगर सेवक हो, क्यों छोड़ के जा रहा है? इसका आत्मा परीक्षण कभी ना कभी होगा कि नहीं? क्या सिर्फ गाली गलौज, सिर्फ आरोप? हम आरोप का उत्तर गाली गलौज से नहीं देंगे, हम आरोप का उत्तर आरोप से नहीं देंगे, हम आरोप का उत्तर काम करके देंगे,
सर आपका दिल्ली का
दिल्ली की
विकास विकास करके देंगे।
सर आपका दिल्ली का दौरा था, जिस तरीके से कहीं ना कहीं ऑपरेशन टाइगर होगा ऐसा लगता है सर कि आपका दिल्ली का
महिलाओं को और गर्भवती महिलाओं को 21,000
अरे ये ऑपरेशन वगैरह जो है ना, देखिए ऐसा बता के किया जाता है क्या?
दौरा?
जब होगा तो आपको पता चलेगा ना। और ये हम किसी को तोड़ने फोड़ने जाते नहीं। जब जो पार्टी है, हर एक पार्टी का काम है कि अपने अपने लोगों को संभाल के रखना, उनके साथ क्या बर्ताव करना, अच्छा करना, बुरा करना, ये पार्टी का काम है। इसलिए अभी उन सिर्फ आरोप लगाना, गाली गलौज करना, हम तोड़ेंगे, फोड़ेंगे, सर फोड़ेंगे, ये फोड़ेंगे, वो फोड़ेंगे। अरे आप ये तो बोलो जनता के लिए क्या करेंगे, जनता के विकास की बात करो। अगर हमारी सरकार, महायुति की सरकार 2.5 साल में इतना बड़ा काम किया है तो इतना मैंडेट जो लैंडस्लाइड मैंडेट दिया है लोगों ने, उसको तो हाँ बोलो, उसको तो एक्सेप्ट करो, सच्चाई कबूल करो, सच्चाई का सामना करो। इसके लिए हिम्मत लगती है, सच को कबूल करने के लिए भी हिम्मत लगती है, वो हिम्मत उनमें नहीं है।
सर, केजरीवाल जी ने मोदी जी को चैलेंज किया था कि इस जन्म में मोदी जी हमें हरा नहीं सकते, 2050 तक आप दिल्ली से बाहर नहीं जाएंगे।
अभी 2050 नहीं है, अभी 2025 है। 25 साल पहले ही आप आपदा, दिल्ली की आपदा निकल गए, मोदी जी का काम शुरू हो गया, डबल इंजन का काम शुरू होगा और दिल्ली का विकास होगा, दिल्ली आगे बढ़ेगी।
सर, महिलाओं को जिस तरीके से 2,500 रुपए दिए जाएंगे और गर्भवती महिलाओं को 21,000 रुपए महीने के दिए जाएंगे, तो क्या ये महाराष्ट्र में भी लाने की कोशिश करेंगे आप?
अरे बाबा, अभी महाराष्ट्र में हमने इतनी योजनाएं लागू करी है कि उससे हमारी लाडली बहना खुश है, लाडले भाई खुश है, लाडले किसान खुश है। हम लोग सरकार जो आम आदमी की सरकार है, सर्वसामान्य नागरिक की सरकार है और ऐसा ही काम हमारा आगे चलते रहेगा.
सर, काल दिल्लीत गेले होते
देवेंद्र.
सर, दिल्लीत होतात, काय नेमकं आणलंय महाराष्ट्रासाठी, काय नेमकं?
अरे बाबा, दिल्लीमध्ये तुम्ही नुसतं दिल्लीमध्ये गेला की लगेच तुम्हाला तुमच्या विरोधकांच्या पोटात काय म्हणतो कावळे ओरडायचे सोडून तुमच्याच ओरडायला लागले.
चर्चेचा विषय झालेला होता.
काय आणलंय राज्यासाठी, काय
काय चर्चा? अरे बाबा, खासदार श्रीकांत शिंदे तिकडे होते, त्यांना मी भेटायला गेलो आणि तुम्ही खूप खूप एक्झिट पोल जोरात दाखवले होते भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, त्यामुळे ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देऊन आलो, अभिनंदन करून आलो.
बजेटमध्ये ऐका ना, बजेटमध्ये राज्यासाठी काय मिळेल त्या संदर्भात काय?
कमळ नेमकं फुलणार.
बजेटमध्ये तुम्हाला सांगतो एवढं दिलेलं आहे की त्याचं आकडेवारी तुमच्याकडे आम्ही पाठवू. अरे महाराष्ट्रासाठी काय वेगळं? महाराष्ट्र देशामध्ये आहे ना, का वेगळं आहे?
आणि प्रत्येक मागच्या बजेटमध्ये देखील महाराष्ट्राला खूप मिळालं, डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे या बजेटमध्ये देखील योजना आणि पायाभूत सुविधांसाठी खूप पैसे आहेत. आता नोकरदार कुठे आहेत? महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती करदाते आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार. शेतकरी कुठे आहेत? इन्फ्रा प्रोजेक्ट कुठे जास्ती चालू आहेत? महाराष्ट्रामध्ये. हे सगळा जो काही अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र रेल्वे आहे, एअरपोर्ट आहेत अनेक. आता वाढवण पोर्ट 76,000 कोटी रुपये एका प्रकल्पासाठी. त्यामुळे महाराष्ट्राला खूप काही केंद्राचा सपोर्ट आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या वतीने देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदयांना धन्यवाद देतो.
तर सोयाबीन संदर्भात शेतकरी रातोरात रान घालतात, त्याच्यामुळे त्यांनी सोयाबीन
मध्ये कापसामध्ये शेतकऱ्यांना कुठेही नुकसान होणार नाही, ही जबाबदारी सरकारची आहे. आणि आदरणीय मोदी साहेबांनी देखील आणि आपले सहकार मंत्री, कृषी मंत्री यांनी देखील सोयाबीन आणि कापूस या बाबतीमध्ये चांगला निर्णय ते घेतलाय. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
Thank you sir. Thank you sir.
Sir, what?